हातकणंगले तालुक्यातील पेठ वडगाव येथील इंदिरा वसाहतीमधील कचरा डेपोचा प्रश्न गेल्या पंचवीस वर्षांपासून ऐरणीवर आहे. मग संपूर्ण शहरातील ओला व सुका कचरा नगरपालिकेकडून खासगी ठेकेदारामार्फत उचलला जातो. हा कचरा घंटागाडी व ट्रॅक्टरच्या सहाय्याने इंदिरा वसाहतीमधील कचरा डेपोत उघड्यावर टाकला जातो. यामध्ये औषधं, मेडिवेस्ट, मृत पावलेली जनावरे, दुर्गंधीयुक्त कचरा इत्यादी या ठिकाणी उघड्यावर फेकला जातो, ज्यामुळे या परिसरात मोठ्या प्रमाणात घाणीचे व दुर्गंधीचे साम्राज्य पसरले आहे. यामुळे परिसरात माशा, किडे व डासांचे प्रमाण वाढले असून या ठिकाणी राहत असलेल्या नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न पुन्हा एकदा समोर आलाय. कचऱ्याचे विघटन करण्यासाठी सातत्याने आग लावली जाते, त्यामुळे धुराचे लोट उठतात. हा केमिकलयुक्त धूर परिसरात पसरत असल्याने आबालवृद्ध, लहान मुले, नागरिक यांना श्वसनाचे आजार जडत आहेत. गेल्या काही दिवसांपासून सुरू असणाऱ्या पावसामुळे कचरा डेपोत नव्याने येणारा कचरा साठवण्यासाठी पालिका प्रशासनाचे वतीने जेसीबीच्या साहाय्याने काम सुरू असून अतिशय दुर्गंधीयुक्त वास परिसरात पसरत असल्याने येथील नागरिक अक्षरशः वैतागले असून लहान मुलांना उलट्या होऊन पोटाचे विकार जडत आहेत. माशांचे थवेच्या थवे यांच्या प्रापंचिक साहित्यांवर बसलेले चित्र नेहमीच पाहायला मिळते. या प्रश्नी इंदिरा वसाहतीतील सजग नागरिक कोल्हापूर जिल्हा काँग्रेसचे वक्ता विभागाचे जिल्हा उपाध्यक्ष चांगदेव कांबळे मामा यांनी परत एकदा आंदोलनाचा इशारा दिला आहे. पंचवीस वर्षांपासून या प्रश्नी वसाहतीतील नागरिकांच्या वतीने अनेकदा निदर्शनं दिली असून देखील या प्रश्नी कायमचा तोडगा निघत नसल्याने चांगदेव मामा यांनी नाराजी व्यक्त केली. चांगदेव मामा वडगावातील एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व असून गोरगरिबांच्या अडीअडचणीला धावून जाणार व्यक्तिमत्व असल्याने तसेच परिसरातील नागरिकांच्या प्रश्नांसाठी सतत पुढे असल्याने त्यांना मानणारा मोठा वर्ग या ठिकाणी आहे. आज देखील त्यांच्याच नेतृत्वाखाली परिसरातील नागरिक या प्रश्नी एकवटले असून कचरा डेपो लवकरात लवकर दुसऱ्या ठिकाणी न हलवल्यास परिसरातील नागरिकांनी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा प्रशासनाला दिला आहे. तसेच शहरातील युवक क्रांती आघाडी व यादव पॅनेल आघाडी या दोन्ही राजकीय गटांकडून हा कचरा डेपो दुसऱ्या ठिकाणी हलवण्याचे आश्वासन प्रत्येक वेळी निवडणुकीत दिले जाते. दोन्ही गटांनी नगरपालिकेत सत्ता भोगली आहे. निव्वळ मतदानासाठी येथील नागरिकांचा वापर करून घेतला जात असून हे दोन्ही गट या प्रश्नी कायमस्वरूपी तोडगा काढण्यात अपयशी असल्याची खंत उपस्थितांनी व्यक्त केली.
वारंवार आम्ही कचऱ्याबद्दल तक्रार दिलेली असताना जवळजवळ आता बरेच वर्षापासून ही इंदिरा कॉलनी सगळ्या दुर्गंधी पसरलेली आहे आणि ह्यात जे माणसं म्हणजे जनावरं माणसं राहतात का जनावर राहतात ती आणि हे जवळजवळ असली आता दुर्गंधी पसरली आहे की भयानक लावली आहे की आता मग पोरं बारकी मग वयस्कर माणसं त्यानं रोगाचं साम्राज्य आणि उलटीचं प्रमाण चालू आहे.
आणि जवळजवळ तो सात आठ दहा वर्ष झालं ह्याच्या पाठीमागे लागले की नगरपालिका प्रशासन काही लक्ष देणं झालंय. त्याला ऑर्डर सकट निघलेली होती की बाहेर याला याला बाबा हिनी बाहेर उचलून ह्या म्हणून गेलेला. आम्हाला एकदा सांगितलेलं होतं त्यांनी, आम्ही सगळं बंद करतो म्हणून सांगितलं होतं. तर यांनी अजून पुढं सुरुवात आहे ते चालू आहे, पण यावर काही लक्ष दिलेलं नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आता ही हलवा हलवीनं करून सुद्धा उकरा उकरीनं बघ त्याला असला दुर्गंध चालू आहे की भयानक लावड्याचा आहे. इथं माणसांनी भरपूर उलट्या बिलट्या त्रास व्हायला लागला आहे. आणि <clears throat> साथीचं रोगाचं साथ पसरले सगळे, कुणाला उलट्या व्हायला, कुणाला ते आपलं हे डेंग्यूचे साथ, परत तुम्हाला सांगतो पाण्याचं ते ह्यो काय ते मलेरिया, ते असं जवळजवळ बराच काही झालं चालू आहे म्हणलं. आणि ह्याचा भरपूर त्रास आहे. इंदिरा कॉलनी ही म्हणजे अंतिम टप्प्यात मरण्याच्या धोक्यात व्हायला आहे सध्या. त्यामुळे ह्याचा काय कोण सकट दाद घेत नाही, ना इकडली घेत नाही ना तिकडली घेत नाहीत. ह्याचा शेवट कुठं लागणार आहे का नाही सरकारने प्रशासन सांगावा माने, नाही तर आम्ही टोकाची भूमिका इथं उचलणार. त्याच्या पुढं काय आता काय आता आम्ही गप बसणार नाही. त्यामुळं झाम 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 ह्यात काय तर निर्णय दिला पाहिजे. नाही कलेक्टर साहेबांनी एकदा ऑर्डर दिलेली आहे दोन हजार सतराला तिथनं हलवतो म्हणून, त्यांनी काय अजून परत हलवलेलं नाही.
हे बघा, हे आम्ही ह्या वसा इंदिरा वसाहतीत राहतोय. मात्र इतकी घाण आहे की आम्ही जवळजवळ पंचवीस वर्ष झालं आम्ही यांच्या संग लढा खेळतोय, तरी पंचवीस वर्ष झालं आम्ही असं राहिलोय.
वास कसली उठते, दुरकाळ उठते या हल्लीला.
खरं पंचवीस वर्ष एकदा ही तिने आमचं ऐकून घेतलं नाही. आम्ही एकदा सोडून पन्नास तुमच्या नगरपालिकेला आलो, तिने आमची दाद घेतली नाही, दाद घेत नाहीत.
दात घेईना.
आणि त्यानंतर आज मी किती तक्रार द्यायची? त्यामुळे आता आमची पोरं बाळं सगळी आम्ही मोठी माणसं पण आजारी पडलोय. आणि ह्याच्याबद्दल तुम्ही आमच्यावर काय चांगलं करणार का वाईट करणार हे आम्हाला ह्याचं उत्तर पाहिजे. आणि आता आम्ही जे हे करायला आलोय ते सांगून सांगून वैतागलोय आणि आता वैतागून केलंय आता आम्ही हे.
ते आम्ही यांची गाडीचं आंदोलन करणार.
ह्याच्याबद्दल तुम्ही जरूर कारवाई करा आणि हे ब- बंद करायला पाहिजे कचरा.
घाण हटवा,
पै पाहुणं आल्यावर
वडगावातली घाण
घाण हटवा,
सुद्धा पै पाहुणं सुद्धा
पार.
घाण हटवा.
आलेले राहणार. पै पाहुणं आलं की वास आलं की पै पाहुणं आज येत्यात,
बोल सर.
माणूस थांबना, माशी
दुसऱ्या दिवशी जात्यात.
हा,
घरात आलं ना.
पै पाहुणं बी राहणार. ही वास तुमच्या इकडं वासले आहे, दुर्गंधले आहे,
माशाने तर भरले घरात.
माशाने तर असं घर एरबडून टाकलंय, खुळं
माशांतर घर भरलंय.
पोरं आजारी पडायल्यात, सगळी पडायल्यात.
केलंय.
लहान मुलांचे आजारी पडायला, खोकायला, उलट्या आल्यात.
दारं बंद कर, दार खोल, दारं बंद कर.
मुलं बाळ का नाही का सगळे दुखणे आल्यात पोरात, कुठं
आता दोन दिवस उलट्या आल्यात पोरासनी. मग
संडास उलट्या
दवाखाना घालायचा, पैसा
जरी
चालू झाले.
कुठला मरून
ट्रॅक्टर आलं तर आम्ही ती सोडणार नाही, तर आंदोलन आम्ही करणार.
एवढं त्रास होऊन सुद्धा तुम्ही आमची दवाखान्यात गेलं, दवाखान्यात पण आमची दखल घेत नाही. आम्ही नगरपालिकेत गेलो, नगरपालिकेत आमची दखल घेत नाही.
मग ते
ह्याच्यावर ताबडतोब कारवाई व्हायला पाहिजे, तर आम्ही हे करणार, नाही तर आम्ही येऊन घेरावा घालणार नगरपालिकेला
याची गाडी सोडायची नाही वर.
करा काय आता आपण नगरपालिका गाडीचं आंदोलन करायचं,
आणि गाड्या अडवून इथं रस्त्यावर आंदोलन
आणि गाड्या
खरं तर आमची
करणार,
आंदोलन होईल
दात
आंदोलन
सगळं इथं आता.
घ्यावं.
रस्त्यावर करणार. आणि ते ठीक आहे.
चार दिवसात बंद झालं तर ठीक, नाही तर आंदोलन इशारा देणार.
गाडींचं आंदोलन करणार आम्ही.
हे गोरगरिबाची वस्ती, याला कोण वाले आहे का नाही? किती वर्ष आम्ही आता सहन करून घ्यायचं?
ए या रे या, बरोबर आहे, या ए पोरांनो या.
जवळजवळ नाही म्हणलं तर वीस पंचवीस वर्ष झालं याला संघर्ष करायला आम्ही. ह्यात एकही कोण ऐकाय नाही का?
हा, किती किती सण करायचं?
आम्ही नगरपालिकेचं काय कुठलं काय कमी करतो का?
पाच पंचवीस वर्ष झालं आम्ही घाण
हा
खाली माणसं राहतात,
सोसायला लागलोय.
ह्या
वर वरती काय
हा, तोंड धरून पाहुणा पायाला जेवण, पाहुणा पायाला
पाण्याचं आहे म्हटलं, गाव पाणी पितं यासारखं दुर्गंधी घाण म्हणा जायचं नाही काय तिथं.
टाकीत नाही.
ना.
अ, टाकीत सा- साप पडत्यात, कावळं पडत्यात, ते पाणी तुम्ही पाजतायचा म्हणजे आम्ही जनता आहे का कोण आहे?
हा हा नगरपालिका
माणसं आहेत का नाही आम्हासनी?
माणसं नाही, जनावर राहते तिथं.
आ जनावर राहतोय काय?
बारक्या बारक्या पोरांचा काय कोण विचार करत नाही.
हा पोरं बघायचं ना आता आजारी कशाला म्हणून पैसा घालणार? एकाला का दोन्हीला? कुठल्या कुठल्या दुखण्याला घालायचं?
औषध पाणी बघायचं काय हे करायचं?
हा औषध पाणी बघायचं, पोटातनी बघायचं, कुठलं कुठलं करायचं?
या हो, या बोला, या सुरेश बोला, ए बोला बायकांनो बोला तुम्ही सगळ्यांनी.
खरोखर ह्यो कचरा हटवा, कचरा हटवा,
बोला जरा.
कचरा हटवा.
कचरा हटवा. कचऱ्यामुळे सगळं दुर्गंध सुटलाय.
ए सुरेश तुम्ही बोला, बोला सगळ्यांनी बोला. काय एवढं जेवढं बोलशील तेवढा आपला फायदा आहे बघा.
खरोखर कचरा हटवा ह्यो.
बोला गोड बोले.
पै पाहुणं आलेलं कोण पै पाहुणं राहणार झालं तुमच्या इथं वास लय येते. आज येते तर दुसऱ्या दिवशी पै पाहुणं जातात, पाहुणं कोण राहत नाही.
तर आम्ही आंदोलन करणार बरं का, ट्रॅक्टर एकही सोडणार नाही आम्ही.
पण एका एखादा सुद्धा गाडी इकडे वर सोडणार नाही कचऱ्याची.
सोडणार नाही आम्ही.
ए या या लवकर, ए या.
कचऱ्याची गाडी अजिबात चुकून गाड्या सोडायला वरती अजिबात यायचं नाही.
हा. इशारा चार दिवसात गाड्या आम्ही सगळ्या आडवाय चालू करणार. चार दिवसात बंद झालं पाहिजे.
पोरं आजार पडायला तर काय फुकट कोण दवाखान्यात
एक
त्या पोरी
देत का?
गाडीवर सोडणार नाही.
कोण देणार या कॉलनीत? पोरी कोण देणार आमच्या पोरासनी ह्या घाणीमुळं आणि ह्या ग- माशामुळं?
वस्ती बघितली की पळून जायला नाही पाहुणा आला, पाहुणा की पळून जातोय.
गल्लीत म्हणायचं आहे का माहिती? एक म- पोरांची लग्न होईनाच आमच्या. कशाला तुमच्या कॉलनीत शिस्त आहे का? तुमच्या कॉलनीत हे आहे काय म्हणतात? आणि पोरी काय माशा मारा येऊन द्यायच्या काय? अशा टाळ्या वाजून पाय पाहून बघून त्यातून उठून जात्यात. ह्याचा बंदोबस्त चट करून काय झाला तर ठीक, नाहीतर ह्याच्याबद्दल लय वाईट होणार आहे.
करू करा बोला बोला चांगले बोला सगळ्यांनी बोला बोला.
हा
बोला बोला
शेवट हे होणार नाही, ऐकू जाणार नाही.
ए या की ग,
हॅलो हा याच्याबद्दल कारवाई करायला पाहिजे.
बोल या
ए वाटिनी नो, या की पोरं घेऊन.
सगळ्यांनी हे करायचं आणि आंदोलन करायचं.
या प्रत्येकाने बोलायची, प्रत्येकाने क्रिया मांडा.
उद्याच्या उद्या ट्रॉली बंद करायची. आज संध्याकाळपर्यंत वाट बघायची, एका ट्रॉलीला येऊन देणार नाही.
पण एकही सुद्धा गाडी इकडे कचऱ्याची येऊ देणार नाही.
काय उद्या नगरपालिका सगळे बंद करू नको.
कोण यायचा छत्रपती येऊन दे, मग त्या वक्ताला बघतो माग.
गोरगरिबा तुम्ही दाट घेतली पाहिजे, गोरगरिबाची दाट घेतली पाहिजे तुम्ही.
हा आम्ही लय लय सण केलेला आहे या गोष्टी. हा ले
मुलं बाळ सगळे आजारी पडायला लागल्यात.
पोरं बाळ सगळे आजारी लागले पडायला याच्यामुळे.
पोरा बाळ कावळं घाण त्या त्या पाण्यात टाकी त्याच.
सगळे गा
बोला
पोरं आजारी पडायला याच्यामुळे सगळे. आता आता माशाचा एव- एवढा वनवा झाला या गाणीमुळे, लय लय काय हे झालंय
ती भयंकर माशाचा बनवा.
नगरपालिका
कचऱ्यामुळे पार हे.
हा कुत्री आणून डुकर
प्रशासनाने याची दखल घ्यायला पाहिजे ना.
दखल घ्यायला पाहिजे ना.
नगरपालिकेला नगरपालिकेला आम्ही ह्याच्या आधी भरपूर वेळा लेखी तक्रार दिलेल्या आहे.
डुकर पण केवढी आणून सोडल्या. हा
ते सामायिक सगळ्यांनी मिळून जाऊन तिथं ठिय्या आंदोलन केलेलं आहे, तरी पण नगरपालिकेनं आपली काय ह्याच्यावर दखल घेतली नाही. आता ह्याच्यानंतर चार दिवसात जर ह्याची काय जर त्यांनी बंदोबस्त नाही केला तर आम्ही इथे ठिय्या आंदोलन करून तिथून वरती गाड्या कचऱ्याच्या लावूनच देणार नाही. ह्यासाठी नगरपालिकेने ह्याच्यावर लवकरात लवकर कारवाई
कारवाई करावी लवकर.
लवकर हे करा, कारवाई करायला पाहिजे.
करावी आणि आम्हाला काय तर त्याच्यातून मार्ग द्यावा.
पोरं बाळ आमची दुखण्यानं पडली. पै पाहुणा आला तर पाच मिनिटं थांबना.
आजारी पडायला लागले सगळे.
हा च्या करतो म्हणजे नको नको त्या माश्या बघून आणि हे घाण बघून आमच्या घरात थांबना पाहुणा पै. हा काय आम्ही माणसं आहे का जनावर आहे? अरे आमचा जनावरांचा जन्म झाला आमच्या या वसाहतीत राहून. हा
चाळीस पस्तीस वर्ष
अहो ते आरडे पाटील सर हे बगीचा आहे म्हणून ना. ए पप्पे, हे करू नको, आडवं पडू नको. बगीचा होतोय, बगीचा कशाचा आता गेला तो बगीचा करून नाव निश्चित घेऊन बोलतोय. अ, आरडे पाटील सर होता आमचं, ज- हे होते, बरेच लोक होते.
पहिला उखंड होता तिकडे नवीन वसाहतीत
मग ह्यो अजित थोरात होता, नाव घेऊन बोलतोय आणि कवा पण येऊन द्या विचारायला मला.
पहिला बैल काटा इकडे आणून टाकलाय त्यांनी.
त्या चला आम्ही आडवं पडलो होतो.
तिकडे केले बाग आणि इकडे केले कचरा कुंडी.
मला म्हणलं पप्पे तू आडवी पडू नको, बगीचा होतोय. असला बगीचा केला काय? आता आता मरून गेला त्याला विचारायचं आहे काय आम्ही? हा?
एक सुद्धा गाडी सोडाय नाही, प्रत्येक
प्रत्येक गाडी आम्ही
गाडी
काट्याच्या नको
गाडी
नियमात टाकणार आपण अडवायची.
गाड्या सोडायच नाहीत अजिबात.
पोरासनी बगीचा करावं, काय करावं? खाली बगीचा किती आहे इथं? पोरांनी काय खेळायला नाही.
एखादी शाळा आहे का?
हा? बगीचा करायचा.
एखादी बालवाडी सुद्धा नाही एकटी
सगळे केला जरा घाण आणून टाकल्या गावाची.
पहिला सांगितले जे बगीचा होणार आहे, बगीचा होणार आहे, ते इथं कचरा कुंडी केलं या.
येईल. जवळजवळ चार पाच हजार मत घेऊन जात आहे, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे ते.
म्हणजे गावात माणसं राहतात आणि इथं जनावर राहतात.
पाच सहा मत पाच सहा हजार लोकांचं मत घेऊन जाते, गु खायला येतात इथं.
गाव चांगलं राहतंय, माळावर गाव टाकलेलं येतोय माणसं मतदान टाकायला येतात तेव्हा येतात.
हा,
मत घ्यायला नुसती येतं मागायला.
मावना झाल्यात
मत घ्यायला तुम्ही येत होय? आता या की कोण आहे का आता हे वास घ्यायला, कोण हे करायला?
माश्या
हा,
वास घ्यायला कोणतं असतंय बाई.
पोराचं बगीचा करायचा इथं.
तोंड लय चांगली ठेवल्या जात आहे.
गरीब आहे तिथं कोण चौकशी करणार नाही अजिबात.
तोंड एकदा सुटलं तर कोण नगरपालिकावाला येऊन दे, नाही कोण जो आमदार येऊन दे, नाही खासदार येऊन दे,
गरीबाच्या पाठीमागे कोण नसतं या. गरीब गरीबच म्हणून येलं पाहिजे इथं.
दुकानात आता आठ आठ दिवस आणि पंधरा पंधरा दिवस आम्ही
नाही मंत्री येऊन दे.
अरे
पडायला लागलोय.
सांगा आमचं कोण काय करायचं ते करू द्या.
वर्षाला किती खर्च करतोय आपण दवाखान्याला? पैसे किती
औषध पाणी
किती
घालतोय सांग.
केलं
दवाखान्याला पैसा घालायचा?
मग महिन्याला हजार रुपये, दहा हजार रुपये, पंधरा
हा, महिन्याला दहा हजार
भांडी
हजार रुपये घालायला लागते
वीस हजार
आजारी सगळी पडायला
दवाखान्याला.
पडू ना ते महिन्याला.
लागल्यात.
अरे खायला अन्न नाही, रानात भांगड्या गेल्याशिवाय पोटाला नाही.
खरं तर नगरपालिकेने दाद घेतली पाहिजे याची.
गावाची धुनभांडी बायका करून येते आणि ती पोरं बाळ सांभाळतात.
सांभाळत्यात.
हा, ह्याची तर तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. पंचवीस तीस वर्ष झालं आम्ही ही घाण वास घ्यायला लागलोय.
चाळीस वर्ष झालं.
राहायला येऊन इथं पन्नास वर्ष झालं, पन्नास वर्ष रहिवासी आहे आम्ही.
हा?
हा, पन्नास वर्ष असली घाण होती आणि ह्या पंचवीस वर्षात तुम्ही ही घाण ही घाण करून ठेवलाय का?
बगीचा करणार बगीचा.
बगीचा करायचा पोरांनी खेळायला.
हा?
गावात माणसं राहतात आणि
अरे माणसं राहतोय का जनावर
हा,
जनावर राहतात इंदिरा कॉलनीत.
राहतोय आम्ही?
बगीचा करायचा इथं येऊन पोरा सगळ्या कॉलनीत बगीचा.
सध्या वडगाव नगरपालिकेत प्रशासक असून कचऱ्याची विल्हेवाट विघटन करण्यासाठी प्रशासनामार्फत कंपोस्ट खताचा प्लांट उभारला आहे. यात देखील गैरव्यवहार होत असल्याचा नागरिकांच्या तक्रारी आहेत. या कचरा डेपोच्या अगदी मधोमध पिण्याच्या पाण्याच्या तीन मोठ्या टाक्या असून तिन्ही टाक्यांची झाकणं खुली असतात, ज्यामध्ये कावळे, गरुड या पक्ष्यांच्या माध्यमातून मेलेल्या जनावरांची हाडे, सडलेले मांस तसेच दुर्गंधीयुक्त कचरा अनावधानाने टाकला जातो. या टाक्यांचे पाणी वडगाव शहरातील लोकवस्तीत पुरवठा होत असल्याने समस्त वडगावकरांच्या देखील आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. हे देखील दुर्लक्ष करून चालणार नाही. हा प्रश्न कायमस्वरूपी मिटवण्यासाठी शहरातील अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी, राजकीय पक्ष, संघटना यांनी आंदोलने उभारली होती. परिसरातील आबालवृद्ध, लहान मुले तसेच नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न परत एकदा समोर येत असून माणुसकीच्या नात्याने, बंधुभावाने समस्त वडगावकरांनी या प्रश्नी एकजुटीने एकत्र येऊन लढा उभारणं गरजेचं आहे. स्थानिक रहिवाशांना पाठबळ देणं गरजेचं आहे.
राज्याचे आरोग्यमंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार धैर्यशील माने, आमदार अशोकराव माने बापू, वडगाव नगरपालिकेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी सुमित जाधव यांनी या प्रश्नी वेळीच लक्ष घालून इंदिरा वसाहत व वडगावातील नागरिकांच्या आरोग्याचा तसेच जीविताचा प्रश्न कायमस्वरूपी मिटवून येथील नागरिकांना न्याय देऊन माणूस म्हणून निरोगी जीवन जगण्यासाठी अधिकार द्यावा अशी सर्वसामान्यांची भावना आहे. याप्रसंगी रेखाबाई बुरुड, अलका वायवळ, पप्पाबाई बुरुड, सचिन देव, सरुबाई जांभळे, लीलाबाई सनगर, बेबी कांबळे, राजाक्का, नंदा कांबळे, चांगदेव कांबळे मामा, बजरंग कचरे, अनिकेत कांबळे गोडबोले यांच्यासह परिसरातील नागरिक व महिला उपस्थित होत्या. SAMRAT NEWS MARATHIसाठी मुख्य संपादक जय कराडे, पेठ वडगाव.